गेल्या काही दिवसापासून चर्चेत असलेल्या नांदणीतील माधुरी हत्तीबद्दल आज सुप्रीम कोर्टानं जी मठाकडून याचिका दाखल केली होती ती फेटाळली आणि हायकोर्टाचा आदेश, बॉम्बे हायकोर्टाचा आदेश कायम होतोय आणि त्या आदेशानुसार हत्तीला हे गुजरातला हलवावं लागणार आहे. अंबानींच्या ठिकाणी हा हत्ती जाणार आहे. आज नांदणीमध्ये अतिशय शोकाकुल वातावरण आहे. लोकांच्या डोळ्यात पूर्णपणे अश्रू आहेत, तरीसुद्धा लोक हत्तीला निरोप देण्यासाठी दारोदारी राहिलेले आहेत, मठामध्ये जमलेले आहेत आणि या हत्तीला निरोप देत आहेत. ही शेवटची भेट किंवा हे शेवटचं आपल्या डोळ्यानं हत्तीला पाहणं आहे असं लोकांची मनस्थिती झालेली आहे. आणि कुठंतरी लोक ह्या सर्वच व्यवस्थेपुढं हतबलसुद्धा झालेले आहेत. आज जी मिरवणूक निघते त्यात अंबानीचा उद्धारसुद्धा होतो आहे. ह्या हत्तीनीच्याबद्दल लोकांच्या भावना अतिशय तीव्र होत्या, त्या मांडल्यासुद्धा होत्या. पण जर एकंदरीतच सर्वच व्यवस्थेचा विचार केला तर कुठंतरी ह्या देशामध्ये जे काही मोजके धनदांडगे आहेत ते सत्तेच्या जीवावर किंवा सत्तासुद्धा त्यांच्यासमोर सरेंडर होते, लोटांगण घालते आणि त्या लोटांगण घातल्यानंतर कुठेतरी ते इतके मुजोर झालेले आहेत की त्यांना जे काही हवं आहे ते हवंच आहे. मग त्यासाठी लाखो लोकांच्या भावना चिरडल्या गेल्या तरीसुद्धा काही हरकत नाही, अशी ह्या लोकांची मुजोरी आहे. आणि या मुजोरीतूनच कुठंतरी लाख 1.5 लाख लोकांच्या मागे जो हत्ती होता तो हत्ती आज गुजरातलाच चाललेला आहे. गुजरातलाच का, तर अनेक माध्यमांनी अशी वकिली केली त्या vantaraची. vantaraची वकिली करताना सांगतात की vantaraमध्ये ज्या काही व्यवस्था आहेत त्या बाहेर कुठे इतर हत्ती पुनर्वसन केंद्रात नाहीत, हेही मान्य करू की नाहीत. पण सरकार करतं काय की एखाद्या खाजगी माणसानं किंवा खाजगी ट्रस्टनं जे काही तयार करायला पाहिजे ते ह्या लोकांनी मात्र सरकारी लोकांनी काही केलं नाही. सरकारचं असं काहीच नाही का की सगळंच उद्योगपतींच्या घशात तुम्ही घालणार आहात? आणि जर तसं असेल तर पूर्ण देशच त्यांच्या नावावर करून टाका, आम्ही त्यांचे गुलाम म्हणून राहू. जर इतकंच जर सगळं द्यायचं असेल तर आता काय राहिलं की हत्ती गेले, उद्योगधंदेसुद्धा सुरुवातीला महाराष्ट्रात आलेले गुजरातला गेले, त्यानंतर काही सरकारी संस्था, मोठ्या संस्था मुंबईत होत्या त्यासुद्धा गुजरातला नेल्या. आणि आता एका धर्माकडे, म्हणजे हे सरकार फार धर्माचं गुणगान गाणारं सुद्धा आहे किंवा धर्माबद्दल आस्था असणार आहे असं बोंबलत असतात कधी ना कधी, कायम 24 तास यांचं बोंब अशीच असते की धर्म धर्म धर्म. पण आज ह्या धर्माची 1300 वर्षापासून चालत आलेली परंपराच खंडित झाली.
गेल्या 70 वर्षात देश स्वतंत्र झाल्यापासून कधी हत्तीकडे ढुंकून कुणी बघितलं सुद्धा नव्हतं किंवा वाकडी नजरसुद्धा कुणी टाकली नव्हती. मात्र या सरकारामध्ये ते सुद्धा झालेलं आहे. आणि न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्थेचा आदर का, काय न्यायव्यवस्थेचा आदर करायचा आहे? गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी जे काही ह्या महाराष्ट्रात घडलं, महाराष्ट्रातले आमदार पळून गुवाहाटीला गेले, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे हे सुद्धा अजून डिक्लेअर झालेलं नाही. हे सुद्धा सुप्रीम कोर्टाला आजपर्यंत सांगितलं नाही, सुप्रीम कोर्टानं आजपर्यंत सांगितलेलं नाही आहे. ह्या इतक्या गोष्टी ज्या सुप्रीम कोर्टात होत असतात आणि गेल्या काही वर्षात तुम्ही बघा, ह्या ज्या महाराष्ट्रातील ग्रामीण भागात सुद्धा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात त्या निवडणुकासुद्धा घेतल्या गेल्या नाहीत. इथे देखील प्रशासकच नेमले गेले आणि मनमानी कारभार झाला आणि ह्याचा फायदा कुठंतरी त्या सत्ता पक्षाला झाला. अरे फायदा उपटायचा उपटायचा म्हणजे किती उपटायचा, किंवा पैसे मिळवायचे तर किती मिळवायचे आणि लोकांच्या भावना दुखवायच्या म्हणजे किती दुखवायच्या, ह्याला काही प्रमाण आहे की नाही हे सुद्धा लोकांना आता कळणं झालेलं आहे. आज जवळपास 1300 वर्ष ज्या मठाची परंपरा आहे त्या मठातून हत्तीची जी परंपरा होती ती खंडित करण्याचा सुद्धा प्रयत्न झालेला आहे. ही हत्तीन आता गुजरातला चाललेली आहे. लोक बरेच जमलेले आहेत, बरीच म्हणजे हत्तीची मिरवणूक निघत आहे, बऱ्याच घोषणाबाजी होत आहेत, पण शेवटी काहीही ह्या सर्व गोष्टींच्या मागे उपाय नाही आणि हतबल आहेत लोक, हेच जे आहे ते सत्य आहे. जसं सुरेश भट म्हणतात की गर्दीत गारद्यांच्या रामशास्त्री सामील, मड्याला मेल्याविना उपाय नाही, तशीच परिस्थिती आता कुठंतरी ह्या सर्व न्यायव्यवस्थेची झालेली आहे म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही आहे. गेल्या काही दिवसापासून Madhuri हत्तीबद्दल सगळंच कॅम्पेन चालू होतं किंवा जे काही स्कॅन करून त्या हत्ती याच्याबद्दल पेटिशनला पाठिंबा द्या असं देखील मुलं उपक्रम करत होती. कुणी व्हिडिओ करत होतं, कुणी काही लेख लिहित होते, कुणी फोटो ठेवत होते, हे ह्या काही जण फेसबुकला लिहित होते, ट्विटरवरती लिहित होते. पण हे सर्व लोक ह्या सगळ्याचा काहीही उपयोग न होता कुठंतरी एका बाजूला ह्या लोकांचं म्हणणं न ऐकता एका बाजूनेच एकतर्फी न्याय झाला आणि आज हत्तीन चाललेली आहे. हेच काय ते सत्य आहे आणि आता हे सत्य स्वीकारून मनावर दगड ठेवून पुढे जावं लागेल असंच लोक म्हणतायत.
एकंदरीतच काय आहे की जर काही आज घडीला सत्य कुठंतरी बोलायला गेलं तर तोच माणूस वाईट ठरतो अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे कुठेतरी ही एक हातबलता सगळ्यांच्यामध्ये आलेली आहे आणि लढण्याची वृत्ती कुठेतरी हळूहळू हळू संपवत आणलेली आहे. तरी देखील लोकांनी लढा दिला, मोर्चा काढला, काही कॅम्पेन केलं, सगळ्या गोष्टी केल्या, पण शेवटी त्याचा रिझल्ट काय आहे तर काहीच नाही. पण इतिहासात ज्या काळात इतिहास ज्यावेळी या काळाची नोंद घेईल त्यावेळी किमान इतकं तरी म्हणेल, लोक म्हणतील की नांदणीतले लोक लढले होते. हा इतिहासात एक किमान ह्या गोष्टीची नोंद घेतली जाईल. आणि ज्यावेळी हत्ती इथून नेत आहेत त्यावेळी नांदणी गावाचा पूर्ण तळतळाट ह्या हत्तीबरोबर जातोय की काय असं वाटतं. कुठंतरी लोकभावनेची कदरसुद्धा या लोकांनी करायला हवी होती, पण ती केली नाही. आज हत्तीन गेली याचं प्रचंड मोठं दुःख आहे. आणि म्हणजे सगळ्यात जर बघायला गेलं ह्या सर्वच गोष्टींमध्ये तर कधीही वाईट न वाटणे किंवा कधीही अश्रू न येणे अशी परिस्थिती असतानासुद्धा आज लोकांना रडू येते आणि लोक कुठेतरी हतबल झालेत, हेच काय ते खरं आहे. आणि जोपर्यंत या मुठभर श्रीमंत लोकांची, मुठभर म्हणण्यापेक्षा एक दोन लोकांचीच जी मक्तेदारी या देशावर आहे ती मक्तेदारी जोपर्यंत राहील तोपर्यंत या देशातील सामान्य माणसाला कसलीही किंमत मिळाली जाणार नाही. तो कधी विमानात मरेल, कधी ॲक्सिडेंटमध्ये मरेल, कधी कशातही मरेल किंवा त्याच्या भावना ज्यामध्ये गुंतलेल्या आहेत त्या तो हत्ती कधीही काढून हिसकावून घेतला जाईल त्याच्यापासून. ह्याच गोष्टी ह्या धनिक लोकांच्या हातात सत्ता गेल्यावरती होणार आहेत. त्यामुळं कुठंतरी लोक ह्या हत्तीनीच्या प्रकरणापासून देखील धडा घेतील ही अपेक्षा करूया. आणि पुढं देखील कधी काळी आता तुम्ही ह्या सर्वच प्रकरणात बघा, कधीही कुठल्याही नेत्यानं मात्र मला वाटत नाही की कुठल्याही नेत्यानं एक स्टेटमेंट चुकी म्हणजे अंबानीच्या विरोधात दिले असं काही दिसलं नाही. इतके हे सगळे लोकच सगळ्या व्यवस्था सरेंडर झाल्या असतील तर सामान्य लोक तर काय करणार आहेत? विरोधातला आवाजच नसेल तर एकतर्फी फावणारच आहे आणि हा जुलूम हा सहन करत राहावा लागणार आहे. पण कधीतरी ह्या विरोधात लढाई ही लढली जाईल, त्यावेळी नांदणीच्या हत्तीनीचा लढासुद्धा स्मरणार्थ राहील हे मात्र नक्की. धन्यवाद.